की बुवा मक्यातली प्रमुख समस्या मला जाणवली की ती ती म्हणजे तण. तर आपण त्या तणाचं नियंत्रण करण्यासाठी काय करतो, मजूर लावतो. आम्ही तर सुरुवातीला मजूरच लावायचो, पण मला असं दिसायला लागलं की मजुराअभावी मजूर कधी यायचे कधी नाही यायचे. मग त्या परिस्थितीत काय होऊन जायचं, तण पहिले छोटं राहायचं, पण मजुराअभावी ते तण वाढून जायचं आणि ते मकाच्या वरती चाललं जायचं. मग एक वेळ असा आला, मला वाटलं आता मजूर भेटत नाही, वेळेवर जर मजूर जर नाही भेटले तर तो उत्पादन खर्च वाढून जायचा माझा, कारण की तण वाढून जायचं तर म्हणजे उत्पादन खर्च तुमचा वाढला, मजुरांना खर्च जास्त येऊन जायचा. ज्या गोष्टीचा आपल्याला फायदाच नाही दिसायला लागला, आपण ते करण्यात काय उपयोग आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव योगेश सुधाकर दुधाट, गाव लासूरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, राज्य महाराष्ट्र. माझ्याकडं एकूण 11 एकर क्षेत्र आहे. त्यापैकी मी 5 ते 6 एकर क्षेत्रावर मी मक्याचं पीक घेत असतो. Syngentaचं एक नवीन प्रॉडक्ट कॅलरीज एक्स्ट्रा मका पिकातील तण नियंत्रणासाठी आलं, ते मी उत्पादन वापरलं. मला त्यावेळेस मी सुरुवातीला जसं वापरलं ते आजपर्यंत मी मका पिकाच्या तण नियंत्रणासाठी तेच उत्पादन मी माझ्या मका पिकात वापरतो आहे. कॅलरीज एक्स्ट्रा हे निसर्गनिर्मित रेडीमिक्स तणनाशक आहे आणि कॅलरीज एक्स्ट्रा मका या पिकात फवारल्यानंतर सर्व प्रकारचे तणही नष्ट होतात आणि कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यानंतर मका या पिकात त्याचा दुष्परिणाम अजिबात होत नाही, उलट त्याचा फायदाच होतो. फायदा कसा, तर मका हिरवीगार होती आणि मकाची जोरदार वाढ पण होती. मकाची जोरदार वाढ झाली तर मकाचं उत्पन्नही वाढतं आणि मकाचं पीक निघाल्यानंतर जे आपण मकाच्या शेतात जे दुसरं पीक घेणार आहोत त्याच्यावरही याचा काही एक दुष्परिणाम होत नाही. कॅलरीज एक्स्ट्रा मका पिकाची वाढ आपली 15 दिवसाची मका पीक असताना किंवा तणाची अवस्था 3 ते 4 पानावर असताना 1400 मिली कॅलरीज एक्स्ट्रा प्रति एकर 200 लिटर पाण्यात घेऊन फवारावे. Syngenta कंपनी आणि त्याचे प्रॉडक्ट यावर माझा पूर्ण विश्वास आहे. ते वापरल्यामुळं माझं आर्थिक उत्पन्नही वाढलं आहे आणि माझे मुलांचं शाळेतलं शिक्षण वगैरे असो, माझे फॅमिलीचं उदरनिर्वाह असो, हा खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. त्यामुळे मी खूप समाधानी आणि सुखी आहे. तसंच माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना, मका उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की आपणही Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा आपल्या शेतात फवारावे, तणावर नियंत्रण मिळावे आणि आपली आर्थिक उन्नती घडवून आणावी. कॅलरीज एक्स्ट्रा मी माझ्या मका पिकामध्ये मागील 5 ते 6 वर्षांपासून वापरतो आणि त्याचे मला ते वापरल्यामुळे मला फायदेही खूप झाले. मका पिकातील तण नियंत्रणासाठी अप्रतिम असं उत्पन्न कॅलरीज एक्स्ट्रा दिल्याबद्दल Syngenta कंपनीचे खूप खूप धन्यवाद. Syngentaचे कॅलरीज एक्स्ट्रा फरक दिसेल जेव्हा निर्णय योग्य असेल.